औरंगाबाद शहरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व मिळावं अशी मागणी शहर सुशिक्षित बेरोजगार संघर्ष कृती समितीनं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
हजारो रुपये खर्च करून युवक वर्ग इंजिनिअरिंगसारख्या अवघड क्षेत्रात आपला ठसा उमटवून यश संपादन करतात. दिवस रात्र एक करून मिळालेल्या या यशानंतर जर युवकांच्या हाताला काम अथवा नोकरीच मिळत नसेल तर मग या पदवीचा उपयोग तरी काय, असा प्रश्न औरंगाबाद शहरातील सुशिक्षित बेरोजगार युवकांनी विचारलाय. औरंगाबादसारख्या नावाजलेल्या शहरात मुबलक प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यानं या ठिकाणच्या युवकांना आपल्या कुटुंबासोबत इतर जिल्ह्यात कामासाठी बाहेर पडावं लागतंय. I T, mechanical, civil, electronics engineering, I I T, M B A उत्तीर्ण झालेल्या युवकांचा यामध्ये समावेश आहे. या शाखेमधून हजारो युवकांनी शिक्षण घेतलंय, मात्र आपल्या मूळ शहराला सोडण्याची इच्छा या युवकांची नाहीये. शहरात मुबलक प्रमाणावर काम उपलब्ध करून देण्यासाठी औरंगाबाद शहर सुशिक्षित बेरोजगार कृती संघर्ष समितीकडून गेल्या पंधरा दिवसांपासून शहरात स्वाक्षरी मोहीम राबवली जात आहे. हा प्रश्न सोडविण्यासाठी मुख्यमंत्र्यांना या संदर्भातील निवेदनही देण्यात येणार आहे. आतापर्यंत या मोहिमेमध्ये पाच हजारांच्या आसपास सुशिक्षित बेरोजगार युवकांनी आपला सहभाग नोंदविला आहे. येणाऱ्या पावसाळा अधिवेशनामध्ये राज्यातील मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. त्यासाठी मुंबईमध्ये सध्या हालचाली सुरू आहेत.
आम्ही आमच्या शहरामध्ये सुशिक्षित बेरोजगारांच्या टोटल चार हजार चारशे पंचावन्न स्वाक्षऱ्या घेतलेल्या आहेत. या स्वाक्षऱ्या आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना देणार आहेत आणि त्यांना आम्ही ही मागणी करणार आहे की आमच्या औरंगाबाद शहराच्या प्रतिनिधीला मंत्रिमंडळात स्थान देण्यात यावे, जेणेकरून आमच्या शहरामध्ये मोठमोठे कारखाने, कंपन्या आणि शैक्षणिक संस्था येतील, जेणेकरून आमच्यासारख्या बेरोजगारांना रोजगार मिळतील. आम्हाला आजच्या घडीला रोजगारासाठी पुणे मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या शहरात जावं लागत आहे. आम्हाला आमच्या वयोवृद्ध मातापित्यांना सोडून जावं लागत आहे. आम्हाला हे सोडायचं नाही, तसेच अनेक जण सोडू शकत नाही काही कौटुंबिक प्रश्नांमुळे, काही कारणांमुळे. त्यामुळे आम्ही असे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देतोय की आमच्या शहराला मंत्रिमंडळात स्थान देण्यात यावे, प्रतिनिधित्व देण्यात यावे, जेणेकरून आम्हाला या शहराचा विकास होईल. आणि औरंगाबाद शहर हे महाराष्ट्राच्या मध्यभागी आहे, त्यामुळे औरंगाबाद शहराचा विकास होणं जरुरी आहे महाराष्ट्राच्या विकासाचं संतुलन टिकवून ठेवण्यासाठी.
औरंगाबादमध्ये जसं की भरपूर इथे कंपन्या आहेत आणि इथे कुठल्याही मंत्रिपद नसल्यामुळे आमच्या इथलच्या ज्या म सुशिक्षित मुलं आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना मुंबई, पुणे, नागपूर अशा वेगवेगळ्या सिटीमध्ये जाऊन जॉब करावा लागतो. त्यासाठी जसं तर मला माहिती आहे की आपलं औरंगाबाद शहर औद्योगिकदृष्ट्या जगामध्ये स- एशियामध्ये नंबर तीनला आहे, तरी पण औरंगाबादमध्ये कुठ तरी औरंगाबादमध्ये सर्व मुलांना सुशिक्षित बेरोजगारच मिळतात, कारण की यांना इथे रोजगार नसल्यामुळे बाहेर पडावं लागतं आहे. इथे येणारे डी एम सी प्रकल्प, इथे येणारे जसे आपले स्कोडाचे प्रकल्प, भरपूर असे प्रकल्प आहेत की जे इथे येऊन परत बंद करण्यात आले.
हे जे प्रशासनाने थोडासा जो खेळ लावला आहे त्यासाठी आमच्या आमची सर्वांची एकच विनंती आहे की या स प्रशासनाने औरंगाबादसारख्या शहराला एक मंत्रिपद द्यावं, जेणेकरून आमच्या इथलच्या बेरोजगारांची प्रश्न सुटतील. त्यासाठी आमचे जे अध्यक्ष आहेत, आमचे मित्र हितेश भाऊ गोटे यांनी गेल्या महिन्या ते दीड महिन्यापासून आम्ही हा प्रकल्प गाजवतोय पूर्ण औरंगाबादमध्ये. तर आमच्या आमच्या समवेत सध्याला साडेचार ते पाच हजार बेरोजगार की ज्यांना संपूर्ण संपूर्ण असं शिक्षण असूनसुद्धा कुठल्याही प्रकारचा रोजगार मिळत नाही आहे औरंगाबादमध्ये, तर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन गेल्या एक ते दीड महिन्यापासून हा प्रकल्प आयोजित केला आहे. त्या त्या त्यानुसार आमच्या औरंगाबादला कुठलंही बाकीच्या गोष्टींना थोडंसं व्यत कमी करून औरंगाबाद शहराला एक मंत्रिपद द्यावं सुशिक्षित बेरोजगारांसाठी, जेणेकरून इथलच्या बेरोजगारांना रोजगार मिळेल.
आमची ही जी स्वाक्षरी मोहीम चालू आहे त्याचा एकच उद्देश आहे. औरंगाबाद ऐतिहासिक शहर आहे, परंतु या ऐतिहासिक शहरामध्ये मंत्रिपद नाही. मंत्रिपद असं जर आमच्या शहराला मिळालं तर त्यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आज आपण जे बघतोय, जे आम्ही स्वाक्षरी मोहीम चालवली आहे ती आम्हाला राबवण्याची गरज पडणार नाही. कारण की इंडस्ट्रियल एरिया असूनसुद्धा इथे चालू कंपन्या कमी परंतु बंद कंपन्या जास्त आहेत. सुशिक्षित बेरोजगार रोडवर फिरत आहेत, ज्यांना रोजगारासाठी पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये जावं लागतं. त्यासाठी म्हणायचा उद्देश आहे की आमच्या औरंगाबाद सिटीला जर मंत्रिपद मिळालं तर नक्कीच रोजगार योजना जी आहे ती लागू होतील आणि औरंगाबादचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो नक्कीच आम्ही पुढे नेऊ.
इथं औरंगाबाद सिटीमध्ये कंपनी नसल्यामुळे, I T company नसल्यामुळे इथले जे रोजगार आहे, इथले जे सुशिक्षित बेरोजगार हे दुसऱ्या सिटीमध्ये जात आहे. त्यासाठी आमची एवढीच मागणी आहे की या शहराला मंत्रिपद द्यावे आणि मंत्रिपद असल्यामुळे इथल्या कंपनी इथेच राहील, त्यामुळे सुशिक्षित रोजगार जे आहे त्यांना बाहेर जाण्याची गरज नाही पडणार.
औरंगाबाद शहरामध्ये खूप दिवसापासून शिक्षण घेतो आहे. आईवडील स्वतः कामाला जाऊन मला शिकवण्यासाठी शहरामध्ये पाठवलं आहे. त्यानंतर मी कोर्सेस करून शिक्षण घेऊन तरीही बेरोजगार आहेत. भरपूर काही कंपन्या आहे, पण तिथं आम्हाला रोजगार मिळत नाही आणि बाहेरून लोक येऊन इथं जॉबला लागत आहे. आणि आमच्या ज्या नवीन प्लॅन सुरू आहे शेंद्रामध्ये, पण इथले जे प्लॅन सक्सेस होणार होते ते झालेच नाही आहे आणि ते दुसऱ्या शहरामध्ये गेले. तर त्यामुळे आमच्या औरंगाबाद शहरील शहरातील जे लोक आहेत हे भरपूर बेरोजगार आहेत.
आमच्या शहराला मंत्रिपद देण्यात यावे. आमची ही स्वाक्षरी मोहीम चालण्याचा एवढंच हेतू आहे की आमच्या शहरातील जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना म्हणजे ह्या शहरातच एक चांगला जॉब मिळावा, ज्यां जेणेकरून त्यांना म्हणजे शहराच्या बाहेर जाण्याची गरज नाही पडणार पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये, त्यांचं घर, परिवार, आईवडील हे सगळं काही सोडून.
या मंत्रिमंडळात जर औरंगाबाद शहरातील प्रतिनिधीला स्थान मिळालं तर शहरात मोठ्या प्रमाणावर भेडसावणारा बेरोजगारीचा प्रश्न कायमचा मार्गी लागून युवकांच्या हाताला काम मिळेल, असं कृती संघर्ष समितीकडून सांगण्यात येत आहे.